नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पितृपक्षात तांदूळाच्या खिरीला जितकं महत्त्व आहे तितकंच या खिरीची चवही या दिवसात खूप छान लागते. तर आज आपण अशीच पारंपरिक पद्धतीने तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया, पण व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर साहित्य बघूयात. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे, पण आपण सगळंच दूध वापरणार नाही आहोत. आणि इथे 2 चमचे तुम्ही बघू शकता, या चमच्याने 2 चमचे इंद्रायणी तांदूळ मी भिजत घातलेले होते. याऐवजी तुम्ही कुठलाही सुवासिक तांदूळ जसं आंबे मोहोर, बासमती हे देखील तुम्ही वापरू शकता किंवा रोजच्या वापरातला कोलम घेतला तरी काही हरकत नाही. तर आपण हे अर्धा ते पाऊण तास छान भिजत ठेवलेले होते. आता या तांदळाची आपण बारीकसर पेस्ट करून घेणार आहोत. तर अगदी पाण्यासकट आपण सगळे तांदूळ छान बारीकसर असे वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे तांदळाची अगदी छान पातळसर आपण पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूयात. इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि यात आता मी 1 ते 1.5 चमचा तूप घालून घेते. सुरुवातीला आपण कमी तूप घालणार आहोत आणि यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स हे हलकेसे ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. तर इथे मी बदाम घेतलेले आहेत. तुम्ही हवंच तर तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता आणि हलकेसे ते तुपावर आपण परतून घेणार आहोत. खूप त्यांना गडद रंगावर परतून घ्यायचं नाही आहे, नाहीतर मग त्याची कडसर चव येते. तर इथे अगदी 2 ते 3 मिनिटात बदाम हे हलकेसे छान ब्राऊन झालेले आहेत, ते आपण काढून घेणार आहोत. आणि आता त्यात अजून मी 1 चमचा तूप घालतीये आणि मगाशी जी आपण तांदूळाची पेस्ट करून घेतलेली होती ती आपण यात घालून घेणार आहोत. आणि ही सगळी प्रोसेस करताना गॅस मात्र आपल्याला कमी ठेवायचा आहे. आणि यात मी अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता यात मी अजून थोडं पाणी घालून घेतलेलं होतं आणि हे छान असं तुपात परतून घ्यायचं आहे. आपण तांदूळाची पेस्ट ही सुरुवातीला पाणी घालूनच शिजवून घेणार आहोत. सुरुवातीलाच त्यात दूध घालायचं नाहीये, पाणी घालून तांदूळाची पेस्ट छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता यात एकही गाठ नाहीये. आणि मगाशी आपण जे दूध गरम करून ठेवलं होतं त्यातलं आपण निम्म्यापेक्षा थोडं कमी दूध घालूयात. सुरुवातीलाच खूप दूध एकत्र घालायचं नाहीये. तर आता आपण खिरीला ढवळून घेऊया आणि त्याची कन्सिस्टन्सी बघूयात.
तर तुम्ही बघू शकता. आणि गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे, नाहीतर खीर तळाला लागू शकते. आणि सतत खिरीला हे ढवळत राहायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, अगदी पटकन खीर बनते, खूप जास्त हिला वेळ लागत नाही. फक्त तांदूळ भिजण्यासाठी जो वेळ लागतो तेवढाच या खिरीला वेळ लागतो. बाकी तांदूळ भिजून पेस्ट झाली की खीर तयार व्हायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी एक 10 मिनिटात खीर बनून तयार होते. तर आपण कन्सिस्टन्सी खिरीची चेक करूयात आणि तुम्ही बघू शकता सतत खिरीला ढवळत राहायचं आहे. इथे खीर थोडी दाटसर वाटते म्हणून मी अजून यात दूध घालून घेते. म्हणजे आपण पूर्णपणे इथे पाव लिटर दुधाचा वापर केलेला आहे, कारण खीर जरी आता आपल्याला पातळ वाटत असली तरी तिला उकळ आल्यावर ती आणखीन थोडी दाटसर होते. तर यात मी पाव लिटर दुधासाठी एक छोटी वाटी एवढी साखर घालून घेतलेली आहे आणि थोडंसं आपण इथे सुकं खोबरं म्हणजे 2 चमचे इथे सुकं खोबरं आपण घालतोय. खिरीला उकळ येण्याआधीच आपण त्यात खोबरं घातलं ना की खीर जेव्हा उकळते तेव्हा खोबऱ्याची चव खूप छान खिरीमध्ये उतरते. या सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं घातलं तरी देखील चालणार आहे. तर आपण पुन्हा एकदा साखर आणि खोबरं घातल्यानंतर खिरीला एकदा ढवळून घेऊयात. तर पाव लिटर दुधाला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या मापाने 2 चमचे आपण तांदूळ घेतलेले होते आणि एक छोटी वाटी साखर, एक प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवलं तरी देखील चालणार आहे. खीर करताना गॅसची फ्लेम मात्र कुठेही हाय करायची नाही आणि खीर बनवण्यासाठी आपण जे भांडं वापरू ते जाड तळाचं असलं पाहिजे. आता यात आपण चिमूटभर वेलची पूड घालूयात आणि पुन्हा एकदा खिरीला छान असं ढवळून घेऊयात. खिरीला आता हळूहळू उकळ यायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता. खीर जसजशी उकळत जाईल तशी ती दाटसर होत जाते, म्हणून सुरुवातीलाच खूप खिरीला दाटसर ठेवायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी खिरीची आलेली आहे, खूप जास्तही दाटसर नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे. आता खिरीला उकळ आलेली आहे. आपण त्यात मगाशी जे बदाम फ्राय करून घेतले होते आपण ते घालून घेऊयात. इथे थोडेसेच बदाम मी घातलेले, थोडे राहू दिलेले आहेत. तर आता आपण पुन्हा एकदा छानसं ढवळून घेऊयात आणि खीर तयार आहे. लगेच आपण गॅस बंद करून खिरीला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही खिरीची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट आलेली आहे. तर तयार आहे आपली पारंपरिक पद्धतीने केलेली तांदुळाची खीर. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.